सरकार बांधकाम कामगार विकास महामंडळाच्या माध्यमातून नोंदणी करत असलेल्या बांधकाम कामगारांना विविध योजनेचा लाभ मागील अनेक वर्षापासून देत आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचवलं पाहिजे या उद्देशातून सरकारने हे महामंडळ स्थापन करून त्यांना वेगवेगळ्या योजना देत आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून बोगस कामगाराची नोंदणी या महामंडळामध्ये झालेली आहे. बोगस प्रमाणपत्र देऊन बोगस नोंदणी करून या योजनेतला लाभ घेत आहेत. ही योजना हडपण्याचं काम बोगस कामगार करत आहेत. आता हा सगळा प्रकार बीडमध्ये उघडकीस आल्यानंतर बांधकाम कामगार विकास महामंडळाकडून बीड जिल्ह्यामध्ये सात पथके तपासासाठी पाठवलेले आहेत. बोगस कामगाराचा शोध घेऊन त्यांच्यावरती कारवाई केली जात आहे. त्यांनी दिलेले प्रमाणपत्र त्याची पडताळणी केली जात आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जात आहेत. सुरुवातीला माजलगावमध्ये तपास सुरू होता. आता गेवराईमध्ये काल एकवीस बोगस कामगारावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. हा सगळा प्रकार उघडकीस आल्यानंतर अशा बोगस कामगारांची झोप उडालेली आहे. त्याचबरोबर या बांधकाम कामगार विकास महामंडळामध्ये जे जे लाचखोर अधिकारी आहेत आणि गावागावामध्ये जे एजंट तयार झालेले आहेत त्यांनी लाखो रुपये हडपलेले आहेत. अशा सर्वच लोकांच्या बोगस लोकांच्या झोपा उडाल्याचं गंभीर चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हे सगळं प्रकरण कसं उघडकीस आलं आणि तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यावर याचा काही परिणाम होणार का, तुमच्यावर काही कारवाई होणार का आणि बोगस कामगाराचा शोध कशा पद्धतीने घेतला जात आहे, ते बोगस आहे ते कसं ठरवलं जातं, त्यांचं कोणतं प्रमाणपत्र तपासलं जात आहे, कोणते कागदपत्र कुठे तपासले जात आहे, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी या चॅनलमध्ये स्वागत. महाराष्ट्रामध्ये सरकारने बांधकाम कामगारांना लाभ देण्यासाठी, त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी बांधकाम कामगाराची महामंडळाची स्थापना केली आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना त्यांना दिल्या जात आहेत. आता त्यांची नोंदणी सुरुवातीला केली जाते, त्यांना सुरुवातीलाच लाभ दिला जातो, म्हणजे ते म्हणजे पेटीचा संच, त्याच्यामध्ये वेगवेगळे साहित्य आहेत. तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये बूट आहे, त्याच्यामध्ये टोपी आहे, त्यानंतर टॉर्च आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचा साहित्याचा संच सुरुवातीला त्या कामगाराला नोंदणी झाल्यानंतर दिला जातो. त्यानंतर म्हणजे जर एखाद्या कामगाराचं असन, मुलगा शिक्षण घेत असेल, मुलगी शिक्षण घेत असेल तर त्या मुलाला पहिलीपासून ते उच्च शिक्षण घेण्यापर्यंत शिष्यवृत्ती दिली जाते.
त्यानंतर बांधकाम कामगार एखादी महिला डिलिव्हरी झालेली असेल तर तिला देखील लाभ दिला जातो, तिला देखील खर्च दिला जातो. सिझेरियन डिलिव्हरी झालेली असेल तर तिला वेगळा खर्च दिला जातो, नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तिला वेगळा खर्च दिला जातो. त्याचबरोबर जर बांधकाम कामगार महिला पुरुष असेल, तिची नोंदणी असेल तर तिच्या लग्नासाठी देखील काही प्रमाणामध्ये सरकार त्यांना खर्च देत असतं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून बांधकाम कामगाराला सरकार वेगवेगळा लाभ देत आहे. लाभ घेण्यासाठी, फायदा घेण्यासाठी बोगस प्रमाणपत्र देऊन बीड जिल्ह्यामध्ये असे अनेक बोगस कामगारांची नोंदणी या महामंडळामध्ये झालेली आहे आणि आता त्यांची चौकशी करून त्यांचा शोध घेतला जात आहे, त्यांच्यावरती कारवाई केली जात आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये कोणकोणते कामगार लाभ घेऊ शकतात, तर एखादी बिल्डिंग घर बांधत असताना खड्डा खोदण्यापासून कलरिंग, लाईट फिटिंग, नळ फिटिंग, त्याचबरोबर विटाचं काम असेल, सिमेंटचं काम असेल, फरशी बसवण्याचं काम असेल, कलरिंग असेल, अशा सगळ्या प्रकारच्या कामासाठी जे जे कामगार लागत असतात त्या सगळ्या कामगारांना या योजनेमध्ये लाभ मिळत असतो. मात्र आता बोगस कामगार कशा पद्धतीने शोधले जात आहेत आणि तुम्ही जर खरे कामगार असाल, तुम्ही जर खरंच बांधकाम कामाचं काम करत असाल तर तुमच्यावरती याचा काही वाईट परिणाम होणार आहे का, तुमच्यावरती काही कारवाई होणार आहे का, हे आता खरा मुद्दा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता तुमची नोंदणी करत असताना तुम्हाला ग्रामपंचायत किंवा नगर परिषदेचं एक प्रमाणपत्र आवश्यक असतं. नव्वद दिवस काम केलेलं हे प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक असतं, त्याशिवाय तुमची नोंदणी या बांधकाम कामगार विभाग महामंडळामध्ये, विकास महामंडळामध्ये होऊ शकत नाही. आणि हे जर प्रमाणपत्र तुमचं बोगस असेल तर तुम्ही बोगस कामगार आहात असं सिद्ध होऊन तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. आता त्यानंतरचा मुद्दा म्हणजे तुम्ही जर ओरिजिनल खरे कामगार असाल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते का, तुमच्यावर याचा परिणाम होऊ शकतो का, तर तुम्हाला देखील थोडा विचार करण्याची गरज आहे. कारण तुम्ही जर हे प्रमाणपत्र जर चुकीचं डुप्लिकेट वापरलेलं असेल तर तुमच्यावर देखील कारवाई होऊ शकते. मात्र या सगळ्या प्रकारातून तुम्हाला काही प्रमाणामध्ये दिलासा मिळू शकतो, ते म्हणजे तुम्ही जर एखाद्या एजंटकडे काम दिलेलं असेल, तुम्ही जर हे प्रमाणपत्र स्वतः घेतलेलं नसेल, मात्र त्या एजंटने जर तुमचं प्रमाणपत्र डुप्लिकेट तयार करून त्याच्यावरती डुप्लिकेट स्वाक्षरी आणि सही शिक्का जर मारलेला असेल आणि तुमचं नाव नोंदणी केलेलं असेल तर तुम्ही त्या एजंटचं नाव सांगू शकता, त्यामुळे तुम्हाला काही प्रमाणामध्ये दिलासा तुम्हाला मिळू शकतो. या बोगस कामगाराची पडताळणी करण्यासाठी, या बोगस कामगाराचा शोध घेण्यासाठी या पथकातील अधिकारी ग्रामपंचायत आणि नगरपालिकेमध्ये जाऊन जे तुम्ही नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र दिलेलं आहे, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्याची पडताळणी करत आहे. त्याच्यावरती बनावट स्वाक्षरी आहे का, बनावट शिक्के वापरलेले आहेत का, हे पत्र ओरिजिनल आहे का बनावट आहे, याचा शोध आता हे अधिकारी घेत आहेत.
या दरम्यान जर एखादं पत्र बनावट आढळून आलं तर त्या कामगारावरती बोगस आहे असं समजून कारवाई करत आहे, त्याच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करत आहे. मात्र ही कारवाई सुरू असताना आता कामगारामधून आणि नागरिकांमधून दुसरी एक मागणी केली जात आहे. बांधकाम कामगार विकास महामंडळामध्ये लाचखोर अधिकारी आहेत, त्यामुळेच हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि बोगस कामगाराची नोंदणी झालेली आहे. त्यांच्यावरती देखील सखोल चौकशी करून कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. कारण यांच्यामुळं जे खरे गरजू कामगार आहेत, जे खरंच कामाला जातात, त्यांना देखील या योजनेचा लाभ नाही. अद्याप त्यांचं कुठलंही नोंदणी त्या विभाग विभागामध्ये झालेली नाही, त्या महामंडळामध्ये झालेली नाही, त्यांना अद्याप या योजनेचा लाभ मिळत नाही. केवळ या महामंडळामध्ये काही लाचखोर अधिकारी असल्यामुळं त्या ठिकाणी काही चांगले देखील अधिकारी आहेत, मात्र लाचखोर अधिकाऱ्यामुळं त्यांचं नाव बदनाम होत आहे आणि महामंडळाचं नाव देखील बदनाम होत आहे. आणि याचबरोबर या लोकांवर देखील कारवाई केली पाहिजे, यांची देखील सखोल चौकशी केली पाहिजे अशी मागणी आता नागरिकांमधून केली जात आहे. दुसरी गोष्ट, या योजनेचा लाभ देण्यासाठी ज्या ज्या एजंटनी बोगस कामगाराची नोंदणी केलेली आहे त्या एजंटवर देखील कारवाई झाली पाहिजे. त्यांनी हजारो रुपये घेऊन लाखो रुपये या योजनेच्या माध्यमातून लाटलेले आहेत, गैरप्रकार केलेला आहे. एवढंच नाही तर प्रत्येक लाभामध्ये त्यांनी नफा कमवलेला आहे, पैसे कमवलेले आहेत. जसं की एखादी महिला बांधकाम कामगार असेल आणि तिची जर डिलिव्हरी झालेली असेल, तिला जर त्याचा लाभ मिळवून द्यायचा असेल तर अर्धे पैसे हा एजंट घेतो आणि अर्धे पैसेच त्या लाभार्थ्याला देतो. अशा पद्धतीने मोठा गैरप्रकार या योजनेमध्ये झालेला आहे. अशा एजंटवर देखील कारवाई झाली पाहिजे, त्यांना देखील तुरुंगामध्ये टाकलं पाहिजे, त्यांच्यावर देखील कारवाई केली पाहिजे अशी मागणी नागरिकातून होत आहे. कारण लाखो रुपये या योजनेच्या माध्यमातून त्यांनी कमवलेले आहेत आणि गैरप्रकार केलेला आहे आणि चुकीचे माणसं आणि बोगस कामगार त्याच्यामध्ये नोंदणी करत दाखवलेले आहेत. अशा लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. मात्र अशा पद्धतीने तपास केला जाईल का, केवळ या बोगस कामगारावरच कारवाई होईल का, किंवा एखादा कामगार असून सुद्धा त्याचं जर बोगस प्रमाणपत्र आढळून आलेलं असलं आणि ते जर एखाद्या एजंटने तयार केलेलं असलं तर त्या कामगारावर कारवाई होईल का त्या एजंटवरती कारवाई होईल, असा देखील मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळं आता खरी चौकशी केली पाहिजे आणि खरी दोषी असणाऱ्या एजंटवर आणि कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी होऊ लागलेली आहे. या प्रकाराबाबत आपल्याला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.